दिल्लीतील भाजप विजयाचा हिंगोली शहरामध्ये कार्यकर्त्याकडून जल्लोष. दिल्ली येथील विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवल्याबद्दल भाजपच्या वतीने हिंगोली शहरातील गांधी चौकात फटाके वाजवून व पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी आमदार तान्हाजी मुटकुळे, जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी आमदार गजाननराव घुगे, रामराव वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, शहराध्यक्ष कैलास काबरा, हमीद प्यारेलाल, प्रशांत सोनी, अलका लोखंडे, सुनंदा मिश्रा, रजनीश पुरोहित, आशिष शर्मा, गुड्डू देवकते, बाबा घुगे, मनोज शर्मा, कैलास शहाणे, कृष्णा ढोके, नागेश बांगर, नारायण खेडकर, अंकुश आहेर आदींची यावेळी उपस्थिती होती.
आज मोदी साहेबाच्या नेतृत्वात, शहासाहेबाच्या नेतृत्वात दिल्लीत मोठ्या प्रमाणात गेल्या सव्वीस वर्षानंतर ही सरकार आज भारतीय जनता पार्टीचं स्थापन होऊ लागलं आहे आणि मोदी साहेबांनी देशभर केलेलं काम, विकासाचा मुद्दा आणि एक है तो सेफ है हा नारा सर्व कामी पडला आणि आज मोठ्या फरकानं भारतीय जनता पार्टीचं सरकार दिल्लीवर आलेलं आहे.